ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Shri Sant Tukaram Maharaj यांची पालखी आषाढी वारीला देहू गावाहून निघून पंढरपूरला प्रतिवर्षी जाते. हा पालखी सोहळा तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराज यांनी सुरू केला. नारायण महाराज हे तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ती पालखी समारंभपूर्वक मोठ्या सोहळ्याने दिंड्या, पताका, गरुड टक्के, टाळ मृदुंगाच्या घोषात वैष्णव मंडळींसह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत आषाढी वारीला देहूहून पंढरपूरला नेत असत. हा पालखी सोहळा सुमारे तीनशे वर्षांपूर्वी सुरू झाला. तो आजतागायत अखंड चालू आहे. पालखी सोहळ्याचे जनक तपोनिधी नारायण महाराज यांचे मंदिर मुख्य विठोबा रखुमाई मंदिराजवळ उत्तर दरवाजासमोर आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून षटकोनी आकाराचे आहे. मंदिराला सहा खांब असून भिंतीऐवजी लोखंडी जाळी बसवली आहे. मंदिरावर छोटासा कळस आहे. मंदिरामध्ये नारायण महाराजांची मूर्ती आणि पादुका आहेत.